साटेली आणि कळणे ह्या ठिकाणी उत्खनन व वाहतूक ह्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. आता आमचे सहकारी विधानसभा प्रमुख रुपेशजी रावळ यांनी मुद्दा मांडला की साटेली भेडशीमध्ये, सातार्डामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये खनिज उत्खनन चालू आहे. प्रत्यक्षामध्ये लीज असणारा, मंजूर असणारा जो पट्टा आहे तो वेगळा आहे आणि ह्याने जे उत्खनन केलेलं आहे खनिज कंपनीने तो सर्वे नंबर वेगळा आहे आणि त्याने एवढं उत्खनन केलं की 3 त्या ठिकाणी खाणी कोसळलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्या खाणीतलं पाणी जर गावामध्ये शिरलं, ज्या पद्धतीनं कळण्यामध्ये घटना घडली गेली त्याचीच पुनरावृत्ती ह्या ठिकाणी साताऱ्यामध्ये होणार आहे. मला अशी अपेक्षा आहे की कार्यतत्पर म्हणून काम करत असताना आणि सांगत असताना जिल्ह्याच्या पालकमंत्री ह्याच्याकडे लक्ष कधी देतील? खरं तर तात्काळ ह्या जिल्ह्याचे खनिकर्म अधिकारी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, निलंबन झालं पाहिजे. जोपर्यंत निलंबन होत नाही आणि कारवाई होत नाही तोपर्यंत संघटनेचं हे आंदोलन चालूच राहील. आपल्या मीडियाच्या माध्यमातून येणाऱ्या आठवडाभराची मुदत आम्ही देत आहोत. प्रत्यक्ष पाहणी करावी, लक्ष द्यावा, दंडात्मक कारवाई करावी, अन्यथा जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांच्या हटाव मोहिमेसंदर्भात संपूर्ण जिल्हाभर ह्या ठिकाणी आंदोलन छेडलं जाईल. आता तुम्हाला माहिती आहे की कळणेमध्ये फार मोठा लढा ग्रामस्थांनी उभा केला आणि आज मात्र उत्खनन केलेलं त्या ठिकाणचं खनिज आहे ते खनिज मात्र छुप्या पद्धतीनं कर्नाटकमध्ये जात आहे. वारंवार ह्या संदर्भात सुद्धा आम्ही तक्रारी केल्या गेल्या, मात्र पोलीस असेल, प्रादेशिक परिवहन अधिकारी असतील किंवा इतर संबंधित जे अधिकारी आहेत, खनिकर्म अधिकारी असतील, यांच्या संगनमताने आणि मी तर असं म्हणेन की महाराष्ट्र सरकारच्या आशीर्वादानं ह्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक आणि उत्खनन चालू आहे. आणि मग आता जे आमच्या सहकार्याने सांगितलं की साताऱ्यामध्ये जो प्रकार चालू आहे तो प्रकाराची योग्य अशी चौकशी झाली पाहिजे, अन्यथा जी पुन्हा मी तुम्हाला सांगू इच्छितो की कळण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, मात्र जीवितहानी झाली नाही. आणि जर साताऱ्याचा जर विचार केला तर खाली प्रचंड प्रमाणामध्ये घरं आहेत, जर ते पाणी जर खाली घरामध्ये गेलं किंवा तिथं दरड जर कोसळली तर फार मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे ह्या ठिकाणचे जिल्हाधिकारी असतील, खनिकर्म अधिकारी असतील, यांनी तात्काळ ह्या संदर्भात चौकशी करावी, कारवाई करावी. अशी न केल्यास शिवसेना फार मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्याच्या ह्या ठिकाणी हटावासाठी आंदोलन करेल, याच्यामध्ये काही शंका घेण्याची कारण नाही.